नमस्कार मित्रांनो, dietary guidelines for Americans two thousand twenty six to two thousand thirty American सरकारने जाहीर केलेला आहे. सर्वसाधारणपणे ह्याच गाईडलाईन जगभरात लागू राहतात. आपल्याकडेही पूर्वीच्याच गाईडलाईन लागू आहेत. या गाईडलाईनवर गेले अनेक वर्ष वाद होत होते, म्हणून अमेरिकन सरकारने आता या गाईडलाईनमध्ये माणसाला आवश्यक असणाऱ्या प्रोटीनची पॉईंट आठ ग्रॅम प्रति किलोवरनं बाराशे ते सोळाशे प्रति किलो प्रोटीन आवश्यक आहे अशी नवीन गाईडलाईन लागू केली आहे. पूर्वी फुल फॅट डे डेअरी घेऊ नका अशा सूचना होता, परंतु आता फुल फॅट डेअरीचे तीन पोर्शन घेऊ शकतात अशी नवीन सूचना गाईडलाईन्समध्ये देण्यात आलेली आहे. साखरेबाबत सर्वात महत्त्वाची सूचना त्यांनी गाईडलाईन्समध्ये दिलेली आहे, ती म्हणजे सर्वसाधारण माणसाच्या आहारात ॲडेड शुगर म्हणजे वरून टाकलेली शुगर घेऊ नये असा सल्ला दिलेला आहे. तर दहा वर्षाच्या मुलाच्या आतल्या आहारामध्ये कोणतेही साखरेचे प्रमाण नसावं असं सुद्धा नवीन गाईडलाईन्स म्हणतात. नॉन न्यूट्रिशनल स्वीटनर्स म्हणजे जे आपण स्वीटनर टाकतो ते सुद्धा अवॉइड केले पाहिजे अशाही नवीन गाईडलाईन्स म्हणतात. गाईडलाईन्सनुसार पुरुषांना दोन पेगाऐवजी कमीत कमी व स्त्रियांना एक पेगच्या ऐवजी कमीत कमी, म्हणजे कमीत कमी हा शब्द वापरून तेवढी कमीत कमी दारू घेण्याच्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. नवीन अमेरिकन गाईडलाईनमध्ये होल ग्रेन होल ग्रेन खाण्याचा सल्ला दिला असून प्रोसेस फूड अव्हॉइड करण्याबाबत स्वयंस्पष्टपणे मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. डायटरी गाईडलाईन्स सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर झाल्या असून आता हळूहळू त्या जगातील सर्व देशांमध्ये जातील. बघूया आपल्या भारतामध्ये कधी येतात आणि आपले डॉक्टर आपल्याला कधी सूचना देतात. माझ्या यूट्यूब चॅनलवरचे जर आपण व्हिडिओ पाहिले तर या गाईडलाईन्स मी कधीपासून आपल्याला सांगत आहे याचा आपल्याला अंदाज येईल. नवीन गाईडलाईनमध्ये प्रोटीन सगळ्यात वर, त्यानंतर फॅट, नॅचरल फॅट व सर्वात शेवटी कार्बोहायड्रेट असे फूड पिरॅमिड तयार करण्यात आलेले आहे. माझे आरोग्य प्रयोग या मालिकेत मी आपल्या आहाराविषयी वेळोवेळी अशाच प्रकारचा आहार तयार करून दिलेला आहे. माझा आहार पद्धती या आहारापेक्षा सुद्धा अधिक चांगली आहे, जिच्यामुळे आपण आरोग्य आपण अनेक आजारांना परतवू शकतो. आपण कृपया माझे यूट्यूब व सोशल मीडियावरील व्हिडिओ पहा व आरोग्यदायी राहा. धन्यवाद. Thank you.